झाला का अभ्यास?
बाबा तुम्ही
हा माता
चालू आहे हो अभ्यास.
जरा चालेल का?
हा तू पण.
अरे
मग तू कपडे बदलायला का बरं नाही आली का? तसेच कॉलेजवरून आली तर.
बस तू झाडाखाली.
अगं मी म्हंटल जाऊन दे, आता उद्या एक्झाम आहे, म्हंटल कुठं ते टाइम घालवत बसू.
हा ना, हा
अजून एक दोन मार्क कमी पडले तर परत तू बोलायला हायच रिकामी हाय की नाही.
बरोबर. मग आता बोलावं ना तर काय करा, आम्ही नाही बोलणार तर गावातले लोक बोलतील का बाबड्या तुला?
मग मग जेवायला नाही आली घरी?
मग मला भूकच नव्हती.
नव्हते का?
हा
अहो आपलं चुकलं, आपण येताना काहीतरी आणायला पाहिजे होतं तिला खायला.
डबा आणायला लागला तुला. हा
हा
हा मला आता खरंच भूक लागली.
हा ना,
मग फोन करायचा ना आम्हाला.
मी फोन नव्हता आणला.
आपला बाहेरचा गेट लावला होता का हो येताना?
हा नाही तर पाहुण्याच्या नादात कुठं लावलं पाहिजे.
गेट लावला होता का येताना? हा ना, ते पाहुणे अजून आले कसे नाही?
हा ना.
कोणते पाहुणे?
अगं ते एक पाहुणे आहे पप्पांचे मित्र तुझ्या, ते येत आहेत.
हा हा इथं
ओ इकडे इकडे या.
आपण दोघं भाऊ भाऊ, तुम्ही माझा पोरगा,
आ, मग असं पाहुण्यांना घरी बोलवायचं असतं.
घरीच आलेले होते ते, केव्हा चहा पाणी घेतलं, मग त्यांना म्हटलं आमची मुलगी शेतावर अभ्यास करते म्हणे, का म्हटलं शांतता असते ना तिथे म्हणून.
तुम्ही माझे मामा, यांचं बाबा.
निवांत बा ठिकाणी असं.
हा हा मग काय मला भेटायला येत आहेत का ते?
हा हो.
पाहुणे काय दिसणार. ओ इकडे ना, अहो इकडे झाडा खाली या.
अहो पण त्यांनी इथं कशाला बोलवायचं?
बरं आहे माझा कुठे जाते बस तू अभ्यास चालू आहे.
बाचा बा
या बसा.
हे बसले पा.
या मुलगी अभ्यास करते काय सांगा तिला, तेच म्हणलं घरी यायची जेवायला. बसा ना, बस बस बस.
निवांत अभ्यास होतो बा इकडं.
हा आमची पोरगी अभ्यासाला इकडेच बसते.
हा हा
काही नाही, लग्न झाल्यावर अभ्यास करू देऊ आपण, काही टेन्शन नाही.
आ कुणाचं लग्न
काय म्हटलं?
म्हणजे चांगली आहे ना.
या नवरी पटली का तुला?
हो, एक नंबर सुपर आहे ना. तारीख काय धरायची मग?
आणि कोणती नवरी? आणि मी कधी नवरी झाली?
ए कळत बा. अहो तेव्हा मी काय म्हणतोय, आता तुम्ही पोर पाहायला आले का?
हा हा
मग डायरेक्ट असं डायरेक्ट विचार नका ना मग.
नाही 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 तसं नाही.
एक मिनिट एक मिनिट, कोण पोरगी पाहायला आलेत आणि कोणत कोणत्या पोरीला पाहायला आलेत?
तू गप असते का? गप असते का तू?
अहो पण मला सांगितल्याशिवाय माझ्या समोर कसं काय बोलताय तुम्ही?
तुला काय सांगायचं?
अगं बाळा, असं माणसाने देखत पाहुण्याने देखत ऍडव्हान्स बोलू नाही, तुला किती वेळ सांगितलं मी.
हा म्हणजे तुला विचारू आम्ही पाहुणे आणायचे का? हा
म्हणजे तिला सांगेल नाही का काही तुम्ही?
नाही ना, तिचा अभ्यास चालू होता ना.
कशाबद्दल?
अगं हा माझा भाचा आहे, तुला पाहायला आलो आम्ही.
फोटो दाखवला नाही का आधी तिला काही?
मला बघायला म्हणजे लग्नासाठी?
हा हा याच्यासाठी.
माझ्यासाठी
हिने निरोप लावला म्हणून आम्ही आलो, आम्ही का आमच्या पा- मनानं आलो का?
बाबा कुणाला विचारून तुम्ही पोरं बोलवली घरी?
काय नाही, तो आयचा माझा विचार झालता
मम्मी कुणाला विचारलंस तू? मला विचारलं तू?
अगं अगं बाळा, फक्त पोरगा बघायचा, लगेच लग्न लावायचंय का?
पोरगा चांगला आहे. हा
नाही नाही मला नाही बघायचं कुणाला, मी आधीच सांगते समजलं. आणि मला कुणाशी लग्न नाही करायचं, तुम्ही इथून जा बरं.
येडापणा करू नको, शांत राहा.
अगं येड्यासारखं करू नको, लगेच लग्न लावतोय का आपण? थोडं थांबून घे, विचारपूस.
पोरगा ना इंजिनियर झालेला आहे आता.
इंजिनियर आहे,
हा
अरे इंजिनियर असून दे नाही तर इंजिनियर असून दे बाबा, तू जा इथून.
पन्नास हजार पगार आहे.
नाही नाही असं नाही बोलू बेटा, असं नाही बोलू.
आतोय
पूर्वा ऐकून घेत थोडस.
काय पोर आहे बा.
आधी आधी नाही म्हणतात, नंतर हो, तयार होईल ती, होईल होईल.
हा होईल होईल, तुम्ही शांत जा.
आपल्याकडे काहीच कमी नाही ना तयार नाही.
बरं जा, मी काय ऐका, बरं, तुमचा प्रवास चांगला झाला व्यवस्थित?
हा.
हो, एकदम व्यवस्थित.
हो हो हो.
कारण आमचं ना काय गावले अडचणीत आहे, डोंगराच्या कडेला.
काय नाही काय नाही वा, आम्ही स- स- समजतो ना.
हा,
नाही नाही, का- कार्यक्रम घरी नाही ठेवला तुम्ही?
तेव्हा आमची परिस्थिती गरीब आहे, पण पूर्वी शिक्षण फुल चालू आहे आमचं.
चांगलं चांगलं.
हो, अभ्यास.
आम्हाला काय पैसा तोटा नाही.
हा
बरं, काही शिक्षण आहे ना आम्ही करू.
हा,
तिला लागलं तरी एखादी कुठे घेऊ शा- कॉलेजला जायला याला त्याला.
चालेल चालेल चालेल.
नाही ते हात नेऊन सोडी जाईन, येत जाईन.
हो,
कोण हा बोललाय? पण मी हा बोललीये का अजून लग्नासाठी?
बेटा मी काय म्हणतो,
अगं बाळा, तू काय मध्ये मध्ये बोलती? दोन मिनिटं माणसं बोलताय, बोलू दे ना व्यवस्थित.
अगं पण तुम्ही माझ्या मनाचा का नाही विचार करते? तुम्ही मला विचारलं नाही, काय नाही.
इथं तोंड ठेचला का आता?
तुला काहीच कमी पडणार नाही, आम्ही आहे ना सगळे.
तो तोंड ठेचला आता मी माणसाच्या का तोंडात मारला? शांत बस.
सांगा ना.
बरं पाहुणे, बरं पोरगा किती शिकेल म्हणले तुम्ही?
हं. पोरगा
इंजिनियर झालायत ना.
इंजिनियर झाला का?
हो.
इंजिनियर मुंबईला आहे.
बरं, कुठे सर्व्हिसला? मुंबईला. अरे पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये गट पेमेंट आहे.
हम्म.
अरे
ते बुटी तयार करतो, बुटी बुटी द्यायची रे.
कुठं तयार करतो?
बूट विमानात, पा- पाण्यातली बोट, समुद्रातली बोट.
विमान म्हणजे अ, क- अ, समुद्रात समुद्रात.
बोटिंग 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 मध्ये.
समय बोटीत आहे, बोटिंगमध्ये आहे का?
हम्म.
हा, ते बोट बोट पडले ना, त्यांना नाही कळलं.
हा
पाटील, सर्वात महत्वाचं ना, लग्न जरी झालं ना तर तिला जेवढं शिकायचं तेवढं शिकून देणार आहे तो पण.
हा का?
पुढे शिकून देणार आहे काय?
भरपूर शिकतो.
अहो एक मिनिट ऐका, पहिले तुम्ही अं, तुमचं विचारून घ्या, तुमचं गाव वगैरे कुठं. आमची पोरगी लगेच तुम्हाला लग्नाला हा म्हणणार आहे का? ते आम्ही नंतर बघू.
बरं बरं.
आम्ही आणतो बरोबर तर तुम्ही
नाही, फिक्स करू ना आपण फक्त.
हा हा.
हा,
काय फिक्स वगैरे काय नाही करायचंय मला.
नाही का?
नाही.
मुलीचं नाव काय आहे?
नाव सांग.
पूर्वा.
बापाचं
बाबूराव
आडनाव?
तोंडजोडे.
दोन जोडे.
फक्त आमचं नका जोडू बरं का.
हा
आता तुम्ही आले, तुमची तोंड बघून असं वाटायला लागलं आम्हीच आमची तोंड जोडून घ्या.
म्हणलं नाही नाही नाही,
हा, अशी का मग राहिली आता.
का बरं?
ते असं बोलताय का?
मग तुम्ही आता ऐकायला
याला आहे ना पाहुणे खूप मागणार आहे, खूप.
खूप मागणी आले, आपण नाही केली, पण ही
बर मग
मग तुम्ही का बरं आमच्या इथं आले, मागणे आले
पोर आवडली.
अहो
तुम्हाला तर लय.
हा, कशाला तुम्हाला दुसरी पोरगी नाही भेटली का?
अहो, हिने फोन केला होता, हिने फोन केला मला,
इथं यायचं काय काम आहे? त्यांना काही काम धंदे नाही, तुम्हाला पण नाहीत का?
हिने फोन केला म्हणून आलो आम्ही.
बरं, काय झालं पोराला? जाऊ, काय झालं पोराला?
काय प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम?
काय नाही माझ्या पोराला, काय नाही.
हा सांगा.
तुला पोरगा पसंत नाहीये का?
एवढं शरीर संपत्ती ना.
मला नाही आवडत. मला हा काही कोणताच पोरगा पसंत नाहीये.
पाहुणे.
अगं पोरी, तुला लग्न करायचंय का नाही?
नाही करायचं मला लग्न. आणि तुम्हाला करायचंय तर तुम्ही दोघं करा आणि मी चालली.
ही पागल पोरगी का जरा ही?
मला करायचं तर तिच्याशीच लग्न करायचं, तिच्याशीच करायचं.
अय पूर्वा, सोड.
ए ए थांब ना. ए, मला तुझ्याशीच लग्न करायचं, तिच्याशीच लग्न करायचं
ए
बाई, काय डोक्याला ताण आहे पोरा.
मला. मला तिच्याशीच करायचं नाही.
ए
उतरवा नवरा
हो
दोघं ठिकाणी ऐका, ती नाही म्हणते, तो
गुडघाला बाशी.
हो पाहुणे, मी काय आता ऐका.
तिच्याशी लग्न करायचं.
नाही तर मी संन्यास घेईल.
हा?
उभं राहा ना तुम्ही.
आता काय करते उभं राहू, फार वैताग दिला मला रे.
केलं तर लग्न तिच्याशीच कराल.
अरे बाबा, अरे ते बळजबरीचे विषय राहतात का बाच्या?
पोर. मला करायचं नाही तर मला माहित नाही.
बरं मी काय आता पाहुणे ऐका,
एक काम कर भाऊ, तू संन्यास घे एका ठिकाणी जाऊन निघ.
बाप
माई पोर काय आहे बाय, माय पोरीची तयारी नाही लग्नाची, ती
तुला हे ऐकायचं होतं का मग?
हा,
तिला शिकायची अजून थोडस चार दोन महिने थांबा ते.
रिकामं डोक्याला ताण.
बरोबर बरोबर पाहुणे काय, चालेल चालेल, ऐकलं का आता?
तुम्हाला वाटलं का बाय स्वतःहून मी फोन करेल, चालेल ना?
हो हो हो.
हा आता गज समजत आहे ना.
आई वडिलांनी समजून सांगायला पाहिजे ना थोडं.
अय आई वडील, आमची पोरगी आम्ही बघू काय करायचं. रिकाम शहाणपण नको शिकू आम्हाला.
हा आम्ही समज.
तुला एवढं हे होत असेल ना
ओ बाई, ए
हा
तिकडे जा एखादी बघा, तिकडे लग्न कर.
ओ बियाणे ते पोर देऊ नका, पण आमच्या पोर एवढं खातो नका.
गप्प बस ना, बोलू नको.
तुमच्या बोलायला का तुला बोलायची पद्धत आहे काय? वडिला समजून सांगता येत नाही का?
तुझ्या नवऱ्याला फोन केला म्हणून आम्ही आलो, आम्हाला हौस नव्हती यायची.
ए नीट बोल जरा. तुझ्या नवऱ्याने म्हण तू काय तू काय मा काय भाऊ बिऊ का नाही इथून?
ए बाय रे,
ओ ताई, अरे कार्य नका करू, जातो आम्ही,
तो अरे तुला बोलला पहिले.
चांगलं बोलला
जातो.
पाहून घेऊ आम्ही. चला चला चला
सोरे
जा हो जा
चला
चला चला.
जा.
चला चला, बघून घेऊ.
रिकामा डोक्याला ताण.
निर्लज्ज कुणीकडचे. कुठून आणले हे दळभद्री?
अरे पण थोडस तो आहे थोडस हळू बोल ना जरशी. हा
कुठून आणले हो हे दळभद्री?
ये गावातले तू
नवरा एक पटन ते पाहुणे दुप्पट.
हा
काही नाही. हा घरी ती बी अवदसा घरी गेली असं बघावं लागत.
तोच लाड आहे. बरं आहे, डोक्यावर घेत तो डोक्यावर घेतली ना, बरं आहे बरं आहे.
कुठे गेली पोरगी? कुठे पळाली आपली?
घे तो लाड काम येईल तुला आता.
काय लाड? तुम्ही तर लाड करू करू थकले.
दा दात खाऊ, दात नको खाऊ.
हा मा मारा बरं.
हा मग
विरोधात ढकलून दे ना उभे करून.
वय पाय वय निघ निघ पाय तिकडे. हा त्या आईला म्हणजे याला ना चांगले पाहुणे आणा आणि पोर मध्ये मला लग्न नाही करायचं. मग आता हिला कोण करायचं नवरा काय माहिती आता. बरं पाहतो ना आता हिच्या ऐकच पाहतो.
चल लवकर.
बॅग दे इकडे, बॅग दे.
हा धर, लय थकली मी आता.
एवढे लवकर
अरे खांदा दुखायला लागला बॅगीमुळं.
पळायची तुला हौस होती तुला? हा
तूच आणली मला पळून.
मग आता लय पळायचंय अजून आपल्याला दोन तीन किलोमीटर माहितीये का?
का चालत नाही जाऊ शकत का आपण?
आपलं ठरलं काय आहे? पळून जायचं आपल्याला, लग्न करायचं. मग पळून जावं लागेल ना दोन तीन किलोमीटर.
हा पण आपण चालत पण जाऊ शकतो ना.
चालत गेलो ना पोलीस येतेन, तो आई बाप येतेन, आपल्याला धरतेन आणि देतेन पोलीस स्टेशनला, माहितीये का?
हा हा बरोबर आहे. असे पण ना माझे आई बाप लय आगाव आहेत.
बरं तुला ते सांगितलं ते सोनं पैसे आणले ना?
अरे बाबा सगळं आणलंय मी बॅगेत.
कारण हे बघ आता माझ्याकडे रुपये नाही बरं का, आपल्याला तिथं रूम घ्यावा लागन, खायला प्यायला पैसे लागतील. हा त्याच्यामुळं आहे ना ऑनलाईन तू पण.
अरे मी सगळं आणलंय, तुला माहितीये का? सगळे मी आईचे दागिने उचलून आणलेत.
हा का?
हम्म.
अयो लयच हुशार आहे तू. अजून काय आणलं?
अजून काय नाही आणलं. दागिने बाद झाले ना, अजून काय पाहिजे?
पैसे
पैसे आता तेच मोडून आपण घेऊ ना, पैसे नव्हते घरात.
नव्हते का?
हा बरं चल ना, आता काय इथं विचारत बसतो का मला काय आणलं आणि काय नाही आणलं?
बरं मग हे बघा आपण डायरेक्ट आहे ना याला जाऊ, गोव्याला जाऊ.
हा हा चाल बरं चल.
हा जाऊ. हा आणि हे बघ थोड्या वेळाने ना आईला फोन कर आणि सांग मी पळून चालले, मला काय कोणी सोयरीकी बघू नका आणि फोन करू नका.
हम्म. हा पण इथं नको ग- चल जरा बाहेर गेल्यावर करते.
हा हा चल चल तू पळत चल, पळत चल, पळून जायचं आपल्याला.
इथं जर केलं तर त्या लगेच मागे येतील. हा हा चल.
पळ, दमू नको हा एवढं लवकर, लय लांब जायचं आपल्याला अजून.
<laughs> हा.
का आता काय करायचं?
हम्म.
पोरगी सगळे दागिने घेऊन निघून गेली, काहीच नाही ठेवलं लगे. पोलीस स्टेशनला जा तर ते म्हणतील तुमची पोरगी तुम्हाला सांभाळता नाही आली आणि तुम्ही पोलीस स्टेशनला आले कशासाठी? बरं ते आता अशी वापस आणून आपण घरात घेणार नाही असं वाटलं ना.
मग त्याच्यामुळे मी ते पाहुणे आणले ना तेव्हा ती म्हणले ना मला लग्न नाही करायचं, त्याच्यावरूनच कळालं होतं मला. पण तूही लाडले का?
हो पण ते बरं झालं ना, लग्न करून दिलं असतं आणि तिथून पळून गेले असते तर काय केलं असतं? हा तिच्या मनातच होता त्याच्यासोबत जायचं तर ती राहिली असती का त्या माणसाजवळ?
पण आता कोणत्या पोरासंग गेली काही तपास नाही काही नाही.
जाऊ द्या, मरू द्या बाबा, नाही म्हणून आता हे करा, तपास करू नये काहीच नाही. आणखीन चार चौघामध्ये आज लगे असं वाटायला लागलं जीव न- नसता जगला तर बरं झालं असं, म- मेलेलं चांगलं.
आता एक कर, तिचा नंबर ब्लॅकलिस्ट टाकून दे.
डिलीट करून टाकणार आहे मी.
हां, मी डायरेक्ट ब्लॅकलिस्ट टाकून देतो. परत तिचा फोन यायला नको, काहीच नको. हां, ती गेली ना आता घर सोडून आपलं.
चालतंय हा. बरं मी काय म्हणते, तुम्ही त्या बीपीच्या गोळ्या घ्या एकदा, नाही तर बीपीची वाढलं ना तर आणखीन दवाखान्यात आता धावपळ करायला कोण नाही.
हम्म.
हा.
आता मेलं ते बरं, काय यायचं लोकांना काय तोंड दाखी आता.
ते काय तर आहे.
हं?
काय खरं नाही.
तिनं पर अवघड केलं.
वांजुट म्हणून खरंच चांगलं, पण अशा अवलादी जन्माला घालण्यापेक्षा सडक्या मेल्या जन्मताच मेली त्या वस्तीला गळ्यात आपण मारून टाकलं असतं तर बरं झालं असतं.
हो काय पण आता जिथं जिथं जीव मारून नाही चालत ना. हां, मला वाटत नव्हतं पुढं असं होईल म्हणून.
चालेल, जाऊ दे, मरू द्या.
जाऊ मग, चल दे, चल चल मग. झालं ते झालं आता.